नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मार्च महिना सुरू होताच या चार राशींना माता लक्ष्मी बनवणार श्रीमंत. कोणत्या चार राशी आहेत त्या, चला तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. चार मोठे ग्रह करणार राशीमध्ये बदल, कुणाला होणार फायदा? ग्रह तारे यांच्या दृष्टीने येणारा मार्च महिना खूपच खास असणार आहे. या मार्च महिन्यामध्ये अनेक मोठे मोठे ग्रह आपली राशी बदलणार आहेत. यासोबतच अनेक ग्रह आपल्या चालचाली बदलतील. याचा परिणाम काही राशीच्या लोकांवर दिसून येणार आहे. मार्च महिन्यामध्ये सूर्य आणि शुक्रासह अनेक मोठ्या ग्रहांची राशी बदलणार आहे, ज्याची सुरुवात बुध ग्रहाने होईल. बुध ग्रह 7 मार्चला मीन राशीमध्ये गोचर करेल आणि 26 मार्चला मेष राशीमध्ये प्रवेश करेल. त्यानंतर 12 मार्चला शुक्र ग्रह कुंभ राशीमध्ये गोचर करणार आहेत, तर 14 मार्च रोजी सूर्य मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. 15 मार्च रोजी मंगळ कुंभ राशीमध्ये प्रवेश करेल, जिथे शुक्र आणि शनी आधीच उपस्थित आहे. अशा ग्रहांच्या स्थितीमध्ये मार्च महिना हा काही राशींसाठी खूपच खास मानला जातो. चला तर मग जाणून घेऊया मार्च महिन्यामध्ये ग्रहांच्या अशा स्थितीमुळे कोणत्या राशीच्या लोकांना लाभ मिळू शकतो. अवश्य पहा संपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओला लाईक करा, इतरांपर्यंत शेअर अवश्य करा. तर सर्वात पहिली म्हणजे मेष राशी. चार ग्रहांचे गोचर मेष राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकते. व्यवसायामध्ये मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. नोकरदारांच्या पगारामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. नशीब तुमच्या बाजूने असल्याने तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. तर दुसरी राशी म्हणजे कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी चार ग्रहांचे गोचर लाभदायी ठरू शकते. नवीन नोकरीचा शोध या काळामध्ये पूर्ण होऊ शकतो. मार्च महिन्यामध्ये एकीकडे तुमच्या व्यवसायाची खूपच जास्त प्रगती होऊ शकते, तर तुम्हाला मोठा नफा मिळू शकतो. जमीन, वाहन इत्यादी खरेदी करण्याची शक्यता आहे. तिसरी राशी म्हणजे कन्या राशी. मार्च महिना कन्या राशीच्या लोकांसाठी शुभ सिद्ध होऊ शकतो. या महिन्यामध्ये तुम्हाला मोठा आर्थिक फायदा होण्याची दाट शक्यता आहे.
काही अनुभवी लोकांच्या सहकार्याने तुम्हाला व्यवसायामध्ये मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. गुंतवणुकीतूनही भरपूर फायदा होऊ शकतो. चौथी आणि शेवटची रास म्हणजे मकर राशी. चार ग्रहांचे गोचर मकर राशीच्या लोकांसाठी वरदानच ठरू शकते. मार्च महिन्याची सुरुवात या राशीच्या लोकांसाठी चांगली राहू शकते. उत्पन्नात देखील वाढ होण्याची शक्यता आहे. या काळामध्ये तुम्हाला सरकारी ऑर्डर देखील मिळू शकते. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन माहितीसाठी मिळूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.